आपण सगळ्यांनी सैराट बघितलं आहे. आता त्याच्यामध्ये जसा शेवट झालेला होता त्याच्यापेक्षाही भयंकर शेवट आजच्या घटनेमध्ये झालेला आहे. म्हणजे ऑनर किलिंगची ही अत्यंत भयंकर घटना आज आपण बघणार आहोत. तर तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस, संध्याकाळची वेळ होती आणि चंदनची आई पाठीमागच्या महिन्याभरापासून आजारी होती. आता तिला भेटायला चंदन, चंदनची बायको चांदणी आणि त्यांची दोन वर्षाची मुलगी रोशनी ही सगळी मंडळी सहपरिवार आलेली होती. आता भेटीगाठी झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर हे तिघंही घरातनं बाहेर पडले. तेवढ्यात एक माणूस त्या ठिकाणी आला, त्याच्या हातामध्ये रॉड होतं आणि त्यानं चंदनवरती हल्ला केला. आता यावेळेस त्या चंदनच्या पत्नीनं त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, ती पत्नी मध्ये पडली, तिच्यावरती सुद्धा या माणसानं हल्ला केला आणि यावेळेस एक तरुण हातामध्ये पिस्टल घेऊन आला, त्यानं चंदनवरती तीन गोळ्या झाडल्या आणि तो जागेवरती कोसळलाय, जागेवरती मरण पावलाय, रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. त्याच्यानंतर ती बायको जी आहे तिच्यावरती सुद्धा यानं एक गोळी झाडली आणि त्यानंतर त्याला ती लहान मुलगी जी रडायला लागली होती तिचीसुद्धा या नराधमाला दया आली नाही आणि त्यानं त्या बाळावर सुद्धा गोळी झाडली. आणि आता या ठिकाणी तीन मृतदेह पडलेले होते, रक्ताचा सडा पडलेला होता, प्रचंड गोंधळ, आरडाओरडा, आवाज आणि वातावरण तंग होतं. आता काही काळ कोणाला काही कळलं नाही, अशा पद्धतीनं मती गुंग व्हावी अशी घटना समोर घडलेली होती. मारेकरी पसार झालेले होते. बिहार राज्यामधल्या भागलपूरमधील गोपालपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली होती. त्यामुळे गोपालपूर पोलिसांना फोन आला, गावकऱ्यांनी फोन केला होता आणि त्यांना ही माहिती समजली, त्यांनाही धक्का बसला आणि माहिती देणारी लोकं होती लत्रा नवटोलिया ह्या गावामधली. आता पोलिसांचा फौजफाटा लागलीच त्या गावाकडे निघालाय. गावामध्ये खळबळ माजलेली होती, हाहाकार माजलेला होता. पोलीस घटनास्थळी पोहोचतायत, घटनास्थळी प्रचंड गर्दी होती आणि या तिहेरी हत्याकांडामुळे बिहारमध्ये प्रचंड खळबळ माजलेली होती आणि पोलिसांनी म्हणजे वरिष्ठ पोलिसांना ही सगळी माहिती दिलेली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी, डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम सगळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पंचनामा करण्यात आलेला आहे आणि आता विचारपूस करायला सुरुवात होते. मृतदेह कोणाचे होते, नेमकं काय घडलेलं होतं, हे कोणी केलं होतं, याचं कारण काय होतं, आता अनेक लोकांनी हे सगळं पाहिलेलं होतं. आता गावकरी सु अत्यंत दहशतीमध्ये होते. सुरुवातीला कोणाला म्हणजे कोणी काही बोलायलाही तयार नव्हतं. पोलिसांनी त्यांना विश्वासामध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली होती. आता मृतदेह होते त्याच गावामध्ये राहणारे चंदन कुमार गणेश प्रसाद सिंह, त्याची पत्नी चंदा उर्फ चांदनी कुमारी आणि दोन वर्षाची मुलगी रोशनी कुमारी या तिघांचे हे मृतदेह ते पोलिसांनी आता ताब्यात घेतलेत, पोस्टमार्टमला पाठवलेत, तपास सुरू झालाय. आता गावकऱ्यांनी मग मारेकऱ्यांना बघितलेलं होतं. पती, पत्नी आणि मुलगी या तिघांची हत्या करणारा त्याच म्हणजे त्या मुलीचा म्हणजे जी जिची हत्या झाली ती पत्नी जी आहे त्या पत्नीचा वडील आणि भाऊ या दोघांनी ही हत्या केली होती. ही माहिती समजल्यानंतर मग पोलीस त्या आरोपींच्या मागावरती होते, शोधामध्ये होते. आता मैतांची घरं, आई वडील, नातेवाईक यांच्याकडून म्हणजे म मैतांच्या घरची माहिती, आईवडिलांची माहिती, नातेवाईकांची माहिती ही सगळी पोलिसांनी घेतलेली होती. तर चंदनकुमारचे आय आई वडील जे आहेत ते गावात राहत होते आणि चंदनची पत्नी म्हणजे चंदा जी आहे तिच्या वडिलांनी आणि भावानं मिळूनच हे सगळं केलेलं पण समोर आलेलं होतं. आता पोलिसांनी लगेच चंदाच्या घरी म्हणजे चंदाच्या वडिलांच्या घरी पोलीस पोहोचले, पण तिथं तिचा भाऊ नव्हता, वडील नव्हते. मग पोलिसांनी मग आता ते कुठं गेले असतील, काय गेले असतील याची माहिती घ्यायला सुरुवात केली होती. पण हे सगळं प्रकरण का घडलेलं होतं, कशासाठी घडलेलं होतं? तर लत्रा नवटोलिया नावाचं गाव आहे. या गावामध्ये दोन परिवार, एक परिवार होता पप्पू सिंह यांचा आणि दुसरा परिवार होता गणेश प्रसाद सिंह यांचा. आता पप्पू सिंह यांच्या परिवारामध्ये पत्नी, त्यानंतर त्यांचा मुलगा धीरज सिंह आणि मुलगी होती चंदा उर्फ चांदनी आणि यांच्या कुटुंबातले अशा पद्धतीचे सदस्य होते. सुखी परिवार होता आणि त्यांचं शेती व्यवसाय वगैरे चालू होता. गावामध्ये चांगले पा म्हणजे प्रतिष्ठा वगैरे होती आणि अनेक वर्षापासून ते या ठिकाणी राहत होते. आता दुसरं कुटुंब जे आहे गणेश प्रसाद सिंग, तर यांच्याबरोबर यांची पत्नी होती, त्यांची दोन मुलं होती. मोठा मुलगा त्याचं नाव आहे केदार कुमार सिंह आणि छोटा मुलगा चंदन कुमार सिंह. आता गणेश प्रसाद हे गावामध्ये शिक्षक होते, रिटायर झालेले होते आणि त्यांचीही शेती होती. शेतीवरती उदरनिर्वाह आणि रिटायरमेंट वगैरे त्यांचं ते बाकीच्या सगळ्या गोष्टीवर घर चाललेलं होतं. आता ही दोन्ही कुटुंब ही गावामधलीच होती आणि त्यांच्या घरातली मुलंसुद्धा एकमेकांना चांगली ओळखत होती, सोबतच लहानाची मोठी होत होती. आणि यामुळे गणेश प्रसाद सिंह यांचा मुलगा चंदन कुमार आणि पप्पू सिंग याची मुलगी चंदा उर्फ चांदनी यांच्यामध्ये मैत्री झाली. गावातल्या गावामध्ये यांचं प्रेम सुरू झालं आणि नंतर काही काळ यांचं प्रेम प्रकरण चाललं आणि नंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण आपण जरी लग्न केलं तरी आपली लोकं लग्न स्वीकारणार नाहीत. आता लव्ह मॅरेज करणं वगैरे हे काही लोकांच्या पार अगदी कल्पनेच्या पलीकडलं आणि प्रचंड रागाचं कारण ठरतं. त्याच्यामुळे आपली लोकं आपल्याला त्रास देतील, यामुळे या दोघांनी मिळून डायरेक्ट पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि दोन हजार एकवीसमध्ये दोघांनी पळून जाऊन कोर्ट मॅरेज केलेलं होतं. आणि नंतर दोघांच्या घरी ही माहिती समजली. अर्थातच घरच्यांकडून त्यांना विरोध होता, पण चंदन कुमार आणि चंदाकुमारी दोघंजण जे आहेत ते दोघं गाव सोडूनच पळून गेले होते. त्याच्यामुळे आता दोन्ही घरच्यांनी त्यांना काही दिवस शोधलं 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 आणि नंतर म्हणले आता जाऊ द्या मरू द्या. त्याच्यामुळे हे प्रकरण पडलं थंड. पण मधून मधून आता हळूहळू जसं काळ जायला लागला तसं मग हळूहळू मग ते गावात यायला लागले. मग गावातलं वातावरण बघितलं, बाबा प्रचंड वादावादी तर नाही होणार ना वगैरे वगैरे असं झालं ते. आणि हळूहळू दोन्ही कुटुंबातल्या सदस्यांबरोबर ती यांचं बोलणं सुरू झालं होतं. आता चंदन आणि चांदनी ह्या दोघांचा दुसऱ्या गावामध्ये संसार चालू होता. चंदन जो आहे तो मोलमजुरी करत होता आणि त्याचा परिवार म्हणजे परिवाराचा उदरनिर्वाह भागवत होता. आता जवळजवळ दोन तीन वर्ष हा सुखानं संसार चालला होता. नंतर दुसऱ्या वर्षी यांना एक मुलगी पण झाली होती, तिचं नाव त्यांनी रोशनी ठेवलेलं होतं. आणि आता झालंय गेलंय जे काय घडलं ते गंगेला मिळालंय असं दाखवलं आणि त्याच्यानंतर मग दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये चंदन कुमार आणि चांदणी आपल्या मुलीला घेऊन गावामध्ये आले. गावात आल्यानंतर दोन्ही घरच्यांना भेटले, त्यानंतर त्यांचं बोलणं झालं आणि चंदनच्या घरच्यांनी मुलगा चंदन आणि मुलगी सून यांना स्वीकारलं होतं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही गावामध्येच राहा. आता गावामध्ये एक घर होतं, त्या ठिकाणी हे तिथं राहायला लागले. आता दुसरीकडे चांदणीची आई जी आहे तिनं आपल्या मुलीला स्वीकारलं होतं. आता शेवटी आई ती आई असते, मात्र वडील आणि भाऊ हे मात्र त्या ठिकाणी नाराज होते. आता पळून जाऊन लव्ह मॅरेज केलं याच्यामुळे त्यांना नाराजी होती, आमचं नाक कापलं, आमची बदनामी झाली आणि असं तसं झालं, त्याच्यामुळे मग हे बोलायलासुद्धा तयार नव्हते. मात्र कधीसुद्धा मुलीबरोबर किंवा जावयाबरोबर त्यांनी वाद घातलेला नव्हता, भांडणं झालेली नव्हती आणि आज ना उद्या भाऊ आपल्याला स्वीकारेल असं त्या बहिणीला वाटत होतं आणि हे सगळं चाललं होतं. आणि आता ते काही काळापासून त्या गावामध्ये दोघंही नवरा बायको राहत होते. आता काही दिवसापूर्वी चंदन कुमारच्या आईची तब्येत खराब झाली होती, त्याच्यामुळे मग तो आपल्या आईला भेटायला जायचा, गावातच राहायचा पण आईपासून वेगळा होता, त्याच्यामुळे तो आईला भेटायला जायचा आणि तिला भेटून परत माघारी यायचा, असं चाललेलं होतं. सगळं काही सुरळीत होतं. पण नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी चंदन कुमार याला कळलं की आईची तब्येत जास्त खराब झाली, त्याच्यामुळे मग त्यानं आपल्या बायकोला आपल्या मुलीला बरोबर घेतलं आणि तो आईबरोबर आईला भेटायला गेला. आईबरोबर ती बोलला, भाऊ केदारबरोबर ती बोलला, घरच्यांबरोबर ती बोलणं झालं, सगळं मस्त खाणंपिणं त्यांचं झालं. आणि त्याच्यानंतर दुपारी चारच्या सुमारास सगळ्यांशी बोलून तो घराच्या बाहेर पडला आणि बाहेर पडल्यानंतर रस्त्यानं जात असताना काही अंतर गेल्यावरती त्याचा सासरा यानं ते बघितलं. बघितल्यानंतर तो त्याच्या समोर आला आणि समोर आल्यानंतर आता ते जावयाला बघितलं सासऱ्यानं, सासऱ्यानं बघितलं जावयाला आणि सासऱ्याच्या हातामध्ये होतं रॉड आणि त्यानं त्या जावयावरती वार करायला सुरुवात केली. जावई जखमी झाला, त्या जावयाला वाचवण्यासाठी मुलगी समोर आली तर त्या मुलीवरती सुद्धा हल्ला झाला. आणि हे सगळं चालू असताना, हा सगळा प्रकार चालू असताना मग त्या ठिकाणी त्या मुलीचा भाऊसुद्धा आला आणि मग त्या भावाच्या हातामध्ये पिस्तूल होतं आणि मग त्यानं त्या पिस्तुलानं आपल्या दाजी जो आहे त्याच्यावरती गोळीबार केला, त्याच्या डोक्यामध्ये गोळी मारली, त्याच्या शरीरावरती गोळ्या मारल्या आणि त्या ठिकाणी मग तो रक्ताच्या थरोळ्यात कोसळला. त्यानंतर बहिणीवरती सुद्धा गोळी मारली आणि त्याच्यानंतर मग त्या बहिणीची मुलगी जी होती तिलासुद्धा गोळी मारली आणि त्यानं तिला संपवलेलं आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तीन जणांची हत्या करण्यात आली होती आणि यानंतर हे जे मारेकरी आहेत ते मारेकरी त्या ठिकाणावरून फरार झालेले होते. आणि हे सगळं झाल्यानंतर मग त्या ठिकाणी आजूबाजूची लोकं जमा झालेली आहेत आणि गावात प्रचंड दहशत पसरलेली होती आणि कुणी घराच्या बाहेरसुद्धा निघालेलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग काही वेळानं गोपाळपूर पोलिसांना लोकांनी कळवलेलं आहे, पोलीस आले, तपास सुरू झाला आणि तपासाच्या दरम्यान मग ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या. एका क्रूर पित्यानं आणि त्याच्या मुलानं आपल्याच मुलीची किंवा बहिणीची आणि जावयाची आणि नातीची हत्या केलेली होती. कारण होतं की यांनी प्रेमविवाह केला होता, लव्ह मॅरेज केलेलं होतं. अशा पद्धतीनं सैराटपेक्षाही भयंकर घटना समोर आलेली होती. आता यावेळेस सदरचे जे आरोपी आहेत ते आरोपी फरार झालेले होते, पण कदाचित असंही असू शकतं की ही घटना तुमच्यापर्यंत येईपर्यंत कदाचित ते सापडलेसुद्धा असतील. तर आता प्रश्न हा निर्माण होतो की आता ह्या ज्या घटना आहेत त्याच्यात अजूनही काही नवीन माहिती, वेगळी माहिती येऊ शकते, पण या घटना टाळता येऊ शकतात का, किंवा याच्याबद्दलचं तुमचं मत काय आहे? आणि लव्ह मॅरेज करणाऱ्या लोकांचा एवढा विरोध का केला जातो? म्हणजे दोन्ही बाजूने विचार झाला पाहिजे. लव्ह मॅरेज करण्याचे, मला वाटतं मी त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओच बनवावा, लव्ह मॅरेज करण्याचे फायदे आणि लव्ह मॅरेज करण्याचे तोटे. पण हा प्रश्न होतो की आज एकविसाव्या शतकामध्ये असतानाही याला विरोध का केला जातो? त्यानंतर मुलांनी स्वतःचं लग्न जर स्वतः केलं तर याच्यामध्ये वाईट वाटण्याचं काय कारण आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. मग त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू आणि त्याच्यावरती आणि तो व्हिडिओ बनवताना त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले तर त्यांच्या त्यांच्या नावासकट आपण तो एक व्हिडिओ तयार करू. तर आता याबद्दलचं तुमचं मत मला जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.